I News.
नाही आहेत. दरवेळेस कुणीतरी माणूस पाठवून देतात, प्रत्येक वेळी वेगळा माणूस येतो. आज हे वार्डेकर आले, याच्या आधी कधीच आले नव्हते. तुमचे मुख्याधिकाऱ्यांना यायला अडचण काय? हेड ऑफ the डिपार्टमेंटला यायला अडचण काय? चार चार तास आम्ही इथं लोकांना एंटरटेन करत बसतो, तुम्हाला त्याचं काही गांभीर्य आहे की नाही? रोज दहा दिवसातून दहा वेळा अर्धा तास ती ट्रॅफिक जाम असते, आमच्या स्वतःची गाडी निघत नाही. आणि तुम्ही दरवेळेस कधी डी वाय एस एल आरचं नाव सांगता, कधी नोटीस आणता, खुलासा आला नाही, खुलासा आला नाही तर पुढं कारवाई का नाही केली तुम्ही त्यावर? मग लेखी द्या मला, लेखी द्या मला, आजच्या आज लेखी द्या की आर ओ डब्ल्यू आहे, आम्ही काढू शकत नाही, जे काही आहे ते ब्लॅक अँड व्हाईट द्या, टोलाटोली करू नका. मग आर ओ डब्ल्यूचा विषय होता, मग चोवीस मीटरच्या आधारे तुम्ही नोटिसा कशा काढल्या? ठीक आहे, मग तुमचं जोपर्यंत लेखी येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. तुम्ही व्हॉट्सअपवर पाठवून द्या लेखी. हो, तोपर्यंत काही होणार नाही. जाऊ द्या.
साहेब, हे असं चालू आहे आता, हे टोलाटोलीच आहे सर्व.
म्हणून तुम्हाला विनंती केली होती, म्हणून विनंती होती मीटिंग वरती जावं.
Satana शहरातील राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या वर्षभरापासून अतिक्रमणाच्या अडथळ्याच्या कारणास्तव रखडल्याने वाहतूकदारांना मोठ्या कसरतीचा सामना करावा लागत आहे. या रस्त्यावर अनेक अपघातही घडतात. ठोस निर्णय घेण्यासाठी तहसीलदारांच्या दालनात प्रशासकीय अधिकाऱ्यांसह राष्ट्रीय प्राधिकरण महामंडळाच्या शाखा अभियंत्यांसमवेत झालेली बैठक निष्फळ ठरल्याने शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस परेड मैदानावरील टावरवर चढून सुमारे तीन तास आंदोलन छेडले. रात्री उशिरा राष्ट्रीय प्राधिकरण मंडळाचे उपकार्यकारी अभियंता सतीश अहिरे यांचे लेखी पत्र तहसीलदार कैलास चावडे यांना प्राप्त झाल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी आंदोलन स्थगित केले. Satana शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या दीड वर्षांपासून संथगतीने सुरू आहे. प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी गेल्या अनेक वेळा रस्त्याची रुंदी निश्चित करूनही महामार्गाचे काम जैसे थे आहे. महामार्गाला अडसर ठरणाऱ्या अतिक्रमणधारकांना तीन वेळा अतिक्रमण काढून घेण्यासंदर्भात नोटिसा बजावल्यात, मात्र त्यावर प्राधिकरणाकडून कोणतीही कारवाई होत नाही. शहरातील नागरिकांना घेऊन पंकज सोनवणे यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन महामार्गाच्या कामासंदर्भात लक्ष घालण्याची मागणी केली. तहसीलदार कैलास चावडे यांनी सोमवार दिनांक नऊ रोजी तहसील कार्यालयात प्रांत अधिकारी कल्पना ठुबे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, मुख्याधिकारी ज्योती भगत, पालिकेचे जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस, प्राधिकरणाचे शाखा अभियंता एन बी वार्डेकर व शहरातील नागरिक व माध्यमांच्या प्रतिनिधींसह विश्वासमामा चंद्रात्रे, देवेंद्र वाघ, पंकज सोनवणे, मंगेश भामरे, मंगेश खैरनार, प्रशांत कोठावदे, अनिल सोनवणे, शिवाजी सोनवणे, दीपक पगार, शरद सोनवणे, योगेश सूर्यवंशी, अब्दुल बोहरी, भैया सोनवणे, निलेश पाकळे आदी कुमावत यांच्यासमवेत बैठक पार पडली. बैठकीत तहसीलदार कैलास चावडे यांनी प्राधिकरणाचे शाखा अभियंता वार्डेकर यांना फैलावर घेऊन प्रश्नांची सरबत्ती केली. कोणत्याही बैठकीला प्राधिकरणाचे जबाबदार अधिकारी उपस्थित राहत नाही, आम्हाला काम नाहीत का असे सांगून आतापर्यंत अतिक्रमण काढण्यासाठी ठोस कोणती पावले उचललीत, अतिक्रमण काढण्यासाठी यंत्रसामुग्री उभी केली का, पोलीस बंदोबस्त मागितला का, अतिक्रमणधारकांनी नोटिसांवर कोणतीही हरकत घेतलेली नसताना प्राधिकरणाने काय केले असे एक ना अनेक सवाल केलेत, पण प्राधिकरणाच्या शाखा अभियंत्यांना कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देता न आल्याने प्रांत अधिकारी कल्पना ठुबे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, मुख्याधिकारी ज्योती भगत यांनी तांत्रिक बाबी सांगत अतिक्रमण किती दिवसात काढतात याचे लेखी उत्तर मागितले असता तो अधिकार मला नसल्याचे सांगितले. शाखा अभियंत्यांनी प्राधिकरणाच्या उपकार्यकारी अभियंता सतीश आहेर यांना बैठकीतला सर्व प्रसंग कथन केला, मात्र त्यांच्याकडूनही ठोस उत्तर न मिळाल्याने उपस्थित नागरिकांनी प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त केला.
पंधरा दिवस घेतले तर या ठिकाणी त्यांचा जबाबदार अधिकारी उपस्थित राहणं गरजेचं होतं. त्यांनी त्यांचा सगळ्यात खालचा अधिकारी पाठवून दिला. जो रस्ता पाहतो याची जबाबदारी तो देखील या ठिकाणी, त्याचा वरिष्ठ अधिकारी पण या ठिकाणी नाही. म्हणजे या रस्त्याला किंवा या गोष्टीला व्हॅल्युएशन नाही आहे का काही याच्या पुढे?
तुम्ही तुमचं सेंटर ठरवा, दोन्ही बाजूला मापं टाका, ते काय मोजायला येणार नाही, ते फक्त उपस्थित राहतील. काही एक्सपर्ट्स ओपिनियन म्हणून देतील. आणि साहेब एक खूप सोपी गोष्ट आहे, जसं पी आय साहेबांनी सांगितलं, मी स्वतःही अतिक्रमण काढण्याच्या अनेक मोहिमांमध्ये सहभागी झालेलो आहे. आपण रिसर शासनाचं योग्य काम करत असतो, आपला हेतू चांगला असतो, लोकांच्याच सोयी सोयीसुविधेसाठी अर्धा अर्धा तास इथं चक्क ट्रॅफिक जाम होऊन जाते. कोपरगावला अतिक्रमण काढले, गडावर अतिक्रमण काढले,
दोन तास दोन तास सर आपण थांबू शकतो, पण जर समजा इमर्जन्सी एखादं पेशंट आपल्याला नाशिक
सहा तास साहेब, सहा तास गेल्या आठवड्यात सहा तास.
ॲम्ब्युलन्स गेली.
किंवा मालेगावला घेऊन जायचं आहे तर आपण घेऊन जाऊ शकत नाही तिथं.
नाही काढू शकत.
अहो, वर्षभरात किती अपघात झाले आणि किती जण मृत्यू
सहा सात तास जातात ते.
किती लोकांचे हात पाय आणि याचा जिवंत उदाहरण याची झळ मला बसलेली आहे.
तो पण अंदाज ना.
ऐका ना, तुम्ही मी आधी आल्याला काय सुरुवात केली, ज्या विभागाच्या अखत्यारीत ती जागा आहे त्यांनी पाहावं, अतिक्रमण असेल तर मोजमाप करावं. तुम्ही पाहिलं पण आहे, मोजमाप पण केलं आहे, ज्यांचं अतिक्रमण त्या खुणाही केलेलं आहे त्यांना नोटीसही दिलेली आहे.
ओके.
मग आता राहिला काय अतिक्रमण काढण्याचा. अतिक्रमण काढत नाही म्हणजे काय, लोक तुमच्या घरी येऊन थोडी सांगणार आहे की चला आज आम्ही अतिक्रमण काढून घेतो, अजिबात नाही. नोटीस दिलेली आहे, परत सात दिवसाची फ्रेश नोटीस द्यायची, आम्ही येतो आणि यंत्रणा घेऊन यायची तिथं, सगळी
पब्लिक नोटीस पब्लिक टाकले.
हां.
सगळी यंत्रणा घेऊन यायची आणि काढायचं अतिक्रमण. त्यांना पुरेशी नोटीस आधी देऊ. तात्काळ कधी करणार ही कार्यवाही हे इथंच सांगा, मी याच्यावर ऑन पेपर घेतो.
या वीकमध्ये आम्ही दोन तीन दिवसामध्ये नोटीस पाठवून देऊ परत.
तुम्ही दोन तीन दिवस नाही, आठ दिवस घ्या. आठ दिवसाच्या आत नोटीस द्या, पुढचे आठ दिवस त्यांना तयारीसाठी द्या. त्यात जे काही प्रॉपर लिगॅलिटी तुमच्या वकिलांकडून चेक करा, गरज पडली तर तिकडे तुम्ही कॅवेट दाखल करा, कॅवेट दाखल करा आणि डायरेक्ट त्यात सांगा अशा वेळी असं अतिक्रमण काढलं जाईल, त्याचा खर्च तुमच्याकडून वसूल केला जाईल. आम्हाला एक कॉपी द्या, मी पण हजर राहतो, मॅडम पण हजर राहतील, नगरपालिका तुम्ही पण हजर राहायचं, तुमच्या याचे हे पण हजर राहतील. आणि का काढू काढत नाही, कोण काढत नाही बघू आम्ही. असं नाही चालणार.
गेल्या पंधरा दिवसामध्ये इगतपुरी नगरपालिका, पिंपळगाव बसवंत नगरपालिका मोठा फोर्स दिला. आम्ही मी स्वतः फोर्स दिला. आणि सगळं हायवेचे अतिक्रमण काढले, शं दीडशे पोलीस दिला, काढा सगळे हायवेचं सगळे अतिक्रमण ना नाशिकपासून इगतपुरीपर्यंत सगळं अतिक्रमण निघालं. काय अवघड आहे त्यामध्ये? आम्ही आहे इथं उभा करून काढायला, कोण आडवा येतो बघू, आम्ही त्याच्यावरती कारवाई करू ना.
हां पाहू ना काय
साहेब स्वतः कार्यकारी दंडाधिकारी आहेत, आम्ही लोक आहेत तिथं.
उभा राहील मी स्वतः तिथं, काय अडचण नाही, आपण सर्वजण मिळून काढूया.
हां, एक दिवस जाऊ दे काय होईल ते.
हा बस
साहेब
समोर जे आयलंड आहे ते कोणाच्या हद्दीत आहे?
आयलंडचा विषय
हे जे समोर आयलंड उभं आहे पंडित धर्मा पाटील यांचं, हा मग त्याला ते काढायला काय अडचण आहे?
हां नमस्कार शिंदे साहेब, बोला की.
तसं सर ते फोटो संबंधित यांनी काढायला पाहिजे.
नाही काढाय, मग त्यांनी काढलं नाही मग तसंच ठेवणार का? त्यांना नोटीस द्या ना.
साहेब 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 त्या विषयावर माझा आक्षेप आहे वैयक्तिक.
हा काय
Satana सर पूर्ण अतिक्रमण मुक्त करा, आपण स्मारक हलवू म्हणून.
हो असं नाही करता येणार.
आणि तो ऐका ना सर, ऐका ऐका ऐका, असं नाही तुम्ही त्याला वाली नाही म्हणून कोणी असा निर्णय नका घेऊ. मूळ मालकांनी ज्यांनी अतिक्रमण केले ते छाती काढून उभे.
ते नाही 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 मी काय बोललो ऐकलं तुम्ही? मी काय बोललो?
आणि दुसरा विषय ऐका ना, एक
थांबा ना थांबा, मी काय बोललो ऐकलं तुम्ही? मी असं म्हटलं ते जर संबंधित व्यक्ती आहे त्यांना नोटिसा द्या आणि काढा.
झालं का तो विषय जो आहे नगरपालिकेने ठरावाने ती जागा दिलेली आहे.
तो वेगळा विषय मंगेश भाऊ. विषय काय आहे, आज तिथून काढणं गरजेचं आहे. दुसरी जागा जर तुम्हाला दिले तिथं शिफ्ट करा ना.
हो ना, आपण काढू ना साहेब, आपण काढू ते, त्याबद्दल दुमत नाही, पण सर पण अतिक्रमण मुक्त झालं पाहिजे.
ते
एकटा स्मारकाचं हा त्या त्याची अडचण येणार साहेब.
सगळंच ना, सगळंच ते थोडी करायचं. मी त्यांना हे सांगितलं, जशा तुम्ही ह्या नोटीस दिल्या आहे ना, ही पण नोटीस द्या.
हा काय अडचण नाही, कारवाई समसमान झाली पाहिजे.
हा विषय तर ते फक्त तुम्ही आयलंड
फक्त एकच आहे सर, आता आतापर्यंत यांनी तीन वेळेस नोटीस दिल्या गेल्या, आता परत आपण नोटीस देऊ, याच्यात परत हरकत येतील, हरकती येतील, परत त्यांचं समाधान करायचं का आपण?
पहा पहा ऐका ऐका, बसा तुम्ही दोघं बसा, मी सांगतो. अतिक्रमणाची नोटीस तुम्ही यापूर्वी दिलेली आहे.
हो
आता अंतिम नोटीस लिहा त्याच्यावर. अंतिम नोटीस देताना त्याच्यात मागच्या नोटीसचा रेफरन्स द्या. माझ्याकडे आता सत पंच्याऐंशी केसेस चालू आहे, सगळे लोक उभे बाहेर कारखान्यात, शेतावर लोक उभे. तुम्ही याची जरा याची व्हॅल्यू करा जरा ह्या गोष्टीची, लाईटली नका घेऊ.
नाही नाही
आमचे मागे पन्नास अडचणी आहे तरी आम्ही वेळ देतो, आम्ही वेळ काढतो. वास्तविक पाहता हे काम तुमचं आहे आणि याचा फॉलोअप आम्ही घेतो. वास्तविक पाहता याच्यात तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. साहेब आम्ही नोटीस दिल्या, तुम्ही चला. हे उलटं होतं, आम्ही तुम्हाला बोलवतोय, आम्ही पत्र लिहितोय, आमचे बाकीचे कामं बाजूला ठेवले आणि याच्याच मागं लागलं, जसं काय हेच आमचं मुख्य काम आहे.
नाही सर, आमचं म्हणून तसं नाही आहे, पण याच्यामध्ये काही लिगल लिगल गोष्टी असल्यामुळे आपलं
सांगा ना काय लिगल आहे, आता काय लिगल आहे, सगळे लिगलचे प्रश्न नाहीत आम्हाला, सांगा ना काय.
सांगा ना, एक एक वर्ष झालं हो साहेब, एवढं एवढं पेंडिंग ठेवून जमते का? साडेसहा सात तास ट्रॅफिक जाम होते. कसं लोकांनी लोक शिव्या घालतात हो, शिव्या आम्हाला तर खायला लागतात.
बरं तुमच्या अडचणी सांगा, तुमच्या अडचणी
अडचण
आम्ही सुरुवातीला सांगितलं की कॉन्क्रीट रस्ता करायला जेवढा आहे तेवढा कॉन्क्रीट रस्ता करायला काही अडचण नाही आहे.
असं नाही चालणार.
नाही नाही, असं कसं काय
असं कसं काय चालेल?
असं
चालणार
जेवढा आहे तेवढा आहे. उद्या एका दहा फुटाचा केला, दहा फुटाचा करणार.
आपल्याला तो रस्ता व्यवस्थित करायचा आहे म्हणून सगळा विषय चालला आहे. आणि.
जे काही बोला ते जबाबदारीने बोला.
तुम्ही असं करा,
तुम्ही
हा.
कॉन्क्रीट रस्ता करायचा आहे, व्यवस्थित करायचा आहे, नेमकं तुमच्या भाषेमध्ये गोंधळ निर्माण होतो.
तहसीलदारांसोबत बोलताय. हे तालुक्याचे जबाबदार अधिकारी आहेत, मॅडम आहेत, तहसीलदार आहेत, पी I आहेत, सी ओ आहेत, तुम्ही यांच्यासोबत बोलता, याचं भान ठेवा.
दिशेने केलं तर ते कधीच होणार नाही. एकंदरीत सगळं पाहता या रस्त्याचं केवळ आपल्याला कॉन्क्रीटीकरण किंवा रुंदीकरण असं नाही करता हे संपूर्ण काम पूर्ण करायचं आहे. तर त्या कामाला अनुसरून satana नगर परिषदेच्या पाईपलाईनच्या विषय आहेत, त्या गटारीचे विषय आहेत. केवळ फक्त वाहतूक सुरळीत करण्याच्या हिशोबाने जर अँगल घेऊन नॅशनल हायवे ऑथॉरिटी थोडंसं कामाच्या दिशेने केलं तर ते कधीच होणार नाही. एकंदरीत सगळं पाहता या रस्त्याचं केवळ आपल्याला कॉन्क्रीटीकरण किंवा रुंदीकरण असं नाही करता हे संपूर्ण काम पूर्ण करायचं आहे. तर त्या कामाला अनुसरून satana नगर परिषदेच्या पाईपलाईनच्या विषय आहेत, त्या गटारीचे विषय आहेत. केवळ फक्त वाहतूक सुरळीत करण्याच्या हिशोबाने जर अँगल घेऊन.
तहसीलदारांच्या दालनातील बैठकीत कोणताही निर्णय होत नसल्याचे पाहून पंकज सोनवणे, मंगेश भामरे, मंगेश खैरनार, प्रशांत कोठावदे यांनी जवळच असलेल्या पोलीस परेड मैदानावरील टावरवर चढून आंदोलन केले.
satana शहर अतिक्रमण मुक्त झालंच पाहिजे. राष्ट्रीय महामार्ग विभागाचा निषेध असो. satana शहर अतिक्रमण मुक्त झालंच पाहिजे. राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांचा निषेध असो.
तहसीलदार कैलास चावडे यांनी आंदोलकांच्या भावना व सुरू असलेल्या आंदोलनाची माहिती उपकार्यकारी अभियंता सतीश अहिरे यांना कळविले. अखेर सायंकाळी सात वाजेनंतर उपकार्यकारी अभियंता अहिरे यांनी तहसीलदार चावडे यांना पत्र दिले. येत्या आठ दिवसात अतिक्रमणधारकांना अंतिम नोटीस देऊन अतिक्रमण काढून घेण्यासंदर्भात सुचवू व त्यानंतर प्राधिकरण महामार्गाच्या कामास अडथळा ठरत असलेले अतिक्रमण काढेल असे ठोस आश्वासन पत्रातून दिले. तहसीलदारांनी आंदोलनकर्त्यांना सदरचे पत्र दिल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी आंदोलन मागे घेतले.